विकासाचा मळा फुलला, आनंदला शेतकरी. बावची या गावात विविध विकास कामांचा शुभारंभ. बावची येथे मातोश्री पाणंद योजना 85-15 रोहियो अंतर्गत आवटे पाणंद रस्ता मुर्मीकरण 36 लक्ष, रामोशी पाणंद रस्ता मुर्मीकरण व खडी 36 लक्ष, भीमराव विठोबा खोत ते जालिंदर रकटे घर पाणंद रस्ता मुर्मीकरण व खडीकरण 36 लक्ष, नागठाण वाट पाणंद रस्ता मुर्मीकरण व खडीकरण 36 लक्ष, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बावची फाळकेवाडी बागणी रस्ता डांबरीकरण 5.45 किलोमीटर 6 कोटी 80 लाख 84 हजार असे एकूण 7 कोटी 80 लाख 84 हजार रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांना निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या विशेष प्रयत्नातून गावासाठी भरघोस निधी मंजूर केल्याबद्दल माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांचा सत्कार ग्रामस्थ व शेतकरी यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी वाळवा तालुका भाजपा अध्यक्ष निवास पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, ओबीसी तालुका अध्यक्ष मधुकर हुबाले, वाळवा तालुका भाजपा कोषाध्यक्ष रणजित माने, जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, युवा मोर्चा संघटन सरचिटणीस विश्वजित पाटील, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष विक्रांत गुरव, ग्रामपंचायत सदस्य शैलजाताई खोत, तंटामुक्ती उपाध्यक्ष पोपट सुतार, विलासराव शिंदे, सोसायटी चेअरमन संतोष जाधव, पश्चिम भाग विकास सोसायटी चेअरमन प्रशांत पाटील, प्रकाश हॉस्पिटल मानद संचालक सचिन पाटील, रोहित सुतार, मधुकर खाडे, राजेंद्र राणे, आकाश पाटील, रवींद्र पोखर्णीकर, रमेश पाटील, संतोष यादव, करण कोकाटे, वैभव पाटील, जगन्नाथ भोसले, प्रवीण पाटील, अविनाश कांबळे उपस्थित होते.